नमस्कार मंडळी मंडळी अर्थ बजेट हे जाहीर झालेले आहे. निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून हे अर्थ बजेट यावर्षीचं दोन हजार चोवीसचं जाहीर करण्यात आलेले आहे. परंतु ज्या पद्धतीने दोन हजार तेवीसला अर्थ बजेट जाहीर झालं होतं आणि आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलेलं आहे. आता त्याचबरोबर काही शेतकऱ्यांसाठी मोठाला घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्याबरोबर शेतकऱ्यांना काही हिताचे निर्णयसुद्धा घेण्यात आलेले आहे, अशा पद्धतीने या बजेटच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. परंतु शेतकऱ्यांच्या पदरात काय पडणार आहे आणि त्याचबरोबर कोणकोणत्या घोषणा या करण्यात आलेल्या आहेत याच्यावरती आपण थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. ज्या पद्धतीने दोन हजार तेवीसला शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कापूस असेल, मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलं होतं, परंतु कापसाला सुद्धा भाव नव्हता. ज्या पद्धतीने दोन दोन हजार बावीसला दहा हजार रुपये कापसाचे भाव होते, आता कुठेतरी सात हजार रुपये कापूस दोन हजार तेवीसला विकला गेला आणि दोन हजार चोवीसला सुद्धा तीच परिस्थिती आहे. सोयाबीनचे भाव आतापर्यंत चांगल्या पद्धतीचे होते, परंतु सोयाबीनला सुद्धा या पद्धतीने सध्याच्या पद्धतीला भाव नाही. चार हजार रुपये मार्केटला बाहेर विकल्या जाते, तर नाफेडला पाच हजार रुपये किंवा ते ठराव ठराविक जे भाव दिलेले आहे त्या पद्धतीने विकल्या जातं, परंतु त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची लूट होत आहे. आता ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यात आलेले दोन हजार चोवीसला असं सांगण्यात आलेले आहे, अर्थ बजेटमध्ये तशा पद्धतीची तरतूद करण्यात आलेली असंही सांगण्यात आलेलं आहे. भाजीपाला उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात यावं किंवा उत्पन्नात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी उत्पन्न घ्यावं त्यासाठी बजेटवर खर्च केला जातो. शेतकऱ्यांना उत्पन्न घेण्याची सांगायची गरज नाही, शेतकरी हा सक्षम आहे, भाजीपाला उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतो, परंतु एखादी भाजीची जुडी त्या ठिकाणी एक रुपयाने विकल्या जात नाही. शेतकरी पूर्णपणे त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतो. शेतकऱ्यांनी रात्रंदिवस त्या पिकाला पाणी घातलेले असते, भाजी मोठी केलेली असते, परंतु त्या भाजीलाच भाव मिळत नाही. शेतकऱ्यांना लागते ते उत्पन्नात वाढाची गरज नाही, शेतकरी हा सक्षम आहे, उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेऊ शकतो, परंतु शेतकऱ्याला लागते ते भाव, तो भाव सरकारच्या माध्यमातून दिला जात नाही, कुठेतरी मिळत नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे. आता दुसरा प्रश्न, सोयाबीन म्हणजे कापसात मोठ्या प्रमाणात वाढ केली जाईल अशा पद्धतीने सांगण्यात आलेले आहे आणि त्या सोयाबीन म्हणजे कापूस वाढ उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणात बजेटचा खर्च केला जाणार आहे असंही सांगण्यात आलेलं आहे. आता तेच परत शेतकऱ्यांना उत्पन्नात वाढवण्याची गरज नाही, शेतकरी हा सक्षम आहे आणि ज्या पद्धतीने दोन हजार बावीसला कापसाला भाव होते ते भाव दिसत नाहीत. दोन हजार तेवीसला सात हजार रुपये, दोन हजार चोवीसला सात हजार रुपये आणि कुठेतरी शेतकरी तळमळ करतो. शेतकऱ्यांना रात्री दिवस त्या ठिकाणी भिजवायला जावं लागते, शेतीत काम करावं लागतं, रात्रंदिवस कष्ट घ्यावं लागतं, परंतु खत बी बियाणे असेल हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, परंतु त्या कापसाला भाव मिळत नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे. आणि त्याचबरोबर जे युरिया असते, युरियामध्ये सबसिडी गरजेची असते. एखादा प्लांट उभा करून या ठिकाणी ते भागणार नाही. शेतकऱ्यांचा युरिया जर सबसिडी आधारावर जर मोठ्या प्रमाणात जर सबसिडी मिळेल तर तो शेतकऱ्यांना युरिया कमी पैशात मिळेल. अशा पद्धतीनं युरियाचे जे प्लांट उभा केल्यापेक्षा त्या युरियावर सबसिडी द्या असं तरी मला वाटते. दुसरा मोठा प्रश्न आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होत आहे. उत्पन्नात घट या, या कारणाने होत आहे की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना जे शेतीवर खर्च करणं आहे ते पुरेसे परवडत नाही किंवा शेतकरी तो खर्च करू शकत नाही. कारण तर सोयाबीनला भाव जर तीन हजार रुपये विकत असेल तर त्या सोयाबीनला पाच हजार रुपये शेतकरी खर्चा खर्च करणार, हा हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि खत बी बियाणे यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे, परंतु त्या सोयाबीनला भाव नाही. त्या कारणाने शेतकऱ्यांचं सोयाबीन कुठेतरी दहा हजार रुपये क्विंटल विकल्या गेलं पाहिजे तरच शेतकऱ्यांना ते परवडत. शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये काही तरतूद केल्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्यांचं उत्पन्न शेतकरी स्वतः वाढवू शकते, शेतकऱ्यांना सांगायची गरज नाही. त्याचबरोबर आता एक महत्त्वाचा विषय होता, शेतकऱ्यांची कर्जमाफी महत्त्वाची होती. आणि ज्या पद्धतीने तुम्ही एखादी पेन्शनधारक असतील, नोकरीधारक असेल, त्याला आठ आठ हजार रुपये, दहा दहा हजार रुपये, आठवं वेतन, नववं वेतन अशा पद्धतीने लागू करता. आणि जे व्यक्ती एखादा प्रिन्सिपल, एखादा अधिकारी, एखादा कोणता कलेक्टर असेल त्या ठिकाणी खुर्चीवर बसतो, त्यांनी त्याची पेमेंट दरवर्षी दहा हजार रुपये, वीस हजार रुपये तुम्ही वाढवता, परंतु शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भावाला, कापसाला भाव नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे. आणि शेतकऱ्यांना जर द्यायचीच असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी या बजेटमध्ये दिली पाहिजे होती, त्याच्यासाठी तरतूद करणं महत्त्वाचं होतं, परंतु तसंही काही दिसत नाही. शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. शेतकऱ्यांना मेल्यानंतर दीड लाखा दिल्यापेक्षा त्याला जगण्यासाठी काहीतरी धीर द्या. अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांची लूट होत असेल आणि आपण जर म्हणत असेल की हा महाराष्ट्र देश हा सॉरी हा महाराष्ट्र राज्य आणि भारत देश हे कृषीप्रधान देश आहे, तर हे कुठेतरी आता निंदनीय आहे. शेतकऱ्यांना कृषीप्रधान आहे, परंतु त्याला जगण्यासाठी सुद्धा पैसा आपल्याकडे उपलब्ध नाही, अशी एक परिस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीने सोयाबीन असेल, कापूस असेल, कापूसाला जर एखादा प्लांट या देशात उभा राहिला किंवा एखादी कंपनी जर उभी राहिली तर त्याचं प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार होईल, त्याचा धागा त्या ठिकाणी तयार होईल, त्याचा शेतकऱ्यांचा कापूस त्या ठिकाणी विकला गेला जाईल. त्याचबरोबर त्या कापसापासून जे कापड बनते ते कापसाचं कापड त्या कापडापासून बनलेलं ते कापड जे बनलेलं आहे ते कुठेतरी बाहेर देशात जाईल, विक्रीसाठी जाईल आणि यामध्ये शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा होईल. परंतु तसं काही दिसत नाही. बजेटवर बजेट आपण दाखल करता, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचे कोणत्याच प्रकारचे हे निर्णय नाहीत. यापूर्वी सुद्धा तुम्ही ते काही निर्णय दिलेले आहेत, काही जे बजेट लागू केलं होतं त्यामध्ये शेतकऱ्यांचा कोणत्याही प्रकारचा दोन हजार तेवीसला सुद्धा फायदा झालेला नाही, दोन हजार बावीसला सुद्धा फायदा झाला नाही, तर दोन हजार चोवीसला काय मिळेल असाही एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. नेमकं मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा.